लोकसभेपूर्वी असणाऱ्या फार मोठ्या नाराजीचं रूपांतर विजयामध्ये करण्यात खासदार उदयनराजे भोसले हे यशस्वी झाले. आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून हा विजय जरी त्यांनी साकार केला असला तरी सुद्धा आगामी काळामध्ये खासदार उदयनराजे भोसले यांच्यापुढे फार मोठी आव्हानं उभी आहेत. सातारा जिल्ह्यातील मतदारांच्या मनात खासदार उदयनराजे यांच्याकडून नक्की काय अपेक्षा आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं हॅलो जावळीच्या आजच्या या भागामध्ये. हम खडे तो सरकार से बडे हा उदयनराजेंचा स्थायी भाव. एकेकाळी राष्ट्रवादीत असताना पक्ष गेला खड्ड्यात असं बिनधास्त विधान तुम्ही केलं होतं. खरं तर कोणताही पक्ष तुम्हाला चौकटीत बांधून ठेवू शकत नाही, हे संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. परंतु येत्या काळात तुम्हाला पक्षाच्या चौकटीत राहूनच काम करावं लागणार आहे, कारण आगामी मंत्रिमंडळ विस्तारात तुमचा विचार पक्षाला नक्कीच करावा लागणार आहे. इथं तुम्हाला तुमचं मेरिटच दाखवावं लागणार आहे. मान्य आहे, तुम्ही शिवछत्रपतींचे वारसदार आहात. आज केवळ त्यांच्या पुण्याईमुळं तुम्ही या लोकसभेत गेलेला आहात. सातारा लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा मतदारसंघ. सलग 4 वेळा त्यांनी या लोकसभेचं नेतृत्व केलेलं आहे. आज तुम्ही त्यांच्या विक्रमाची बरोबरी केलेली आहे. विक्रम हे मोडण्यासाठीच असतात, परंतु केवळ विक्रमाची बरोबरी करून उपयोग नाही. या ठिकाणी तुम्हाला आता तुमचं कर्तृत्व तुमच्या कामाच्या माध्यमातून सिद्ध करावं लागणार आहे. कदाचित ज्या मतदारांनी ही तुम्हाला शेवटची संधी म्हणून मतदान केलं असेल त्या मतदारांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी तुम्हाला आता तरी महाराज साहेब कामाला लागावं लागणार आहे. 2009, 2014 आणि 2019 या सलग 3 पंचवार्षिक निवडणुका तुम्ही राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढवल्यात आणि त्या जिंकूनही दाखवल्यात. परंतु 2019च्या लोकसभेतल्या विजयानंतर केवळ 3 महिन्यातच तुम्ही राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये तुमचा पराभव झाला. या पोटनिवडणुकीचं विश्लेषण करताना अनेकांनी या पराभवाचं कारण तुमचा लहरीपणाला दिलं, तर अनेकांनी शरद पवारांची पावसामध्ये झालेल्या त्या ऐतिहासिक सभेला या विजयाचं कारण ठरवलं. कारण काही असोत महाराज साहेब, तुम्ही छत्रपतींचे वारसदार आहात आणि तुमचं राजेपण आजही साताऱ्यातील जनता हे नक्कीच मानते. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही ज्या पद्धतीनं आजपर्यंत सांगत होतात की सातारा जिल्हा हा कायम बारामतीकरांच्या पंजामध्ये अडकलेला आहे आणि या पंजामधून त्याला मुक्त करायचं आहे, ही तुमची भावना, ही तुमची घुसमट अनेकांनी अनेक वेळा पाहिलेली आहे. मात्र यावेळी या तुमच्या भावनेला मतदारांनी प्रतिसाद देत तुम्हाला आणि तुमच्या सातारा जिल्ह्याला या बारामतीच्या पंजातून मुक्त केलेलं आहे. त्यामुळे आता कोणतंही कारण न देता महाराज साहेब तुम्हाला आता कामाला लागावं लागेल. राजे, तुमची प्रत्येक स्टाईल ही हटके असते, म्हणूनच तर साताऱ्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणाई ही तुमची फॅन बनलेली असते. तुमच्या बोलण्यातील बेधडक वृत्ती ही समोरच्याच्या काळजामध्ये धडकी भरवते. तुमचं गाड्या चालवण्याचं कसब तर अफलातूनच आहे. कधी JCB तर कधी डंपर, कधी रिक्षा तर कधी बुलेट साताऱ्याच्या रस्त्यावरून तुमची फिरत असते. सुसाट वेगानं तुमची रेंज रोव्हर ज्या वेळेला पुणे बेंगलोर हायवेवरून धावत असते त्या हायवेकडेही महाराज साहेब जरा लक्ष द्या. सर्वसामान्य माणसाचा प्रवास अधिक सुखकर व्हावा एवढीच माफक अपेक्षा आम्हा सातारकर मंडळींची आहे. तुम्ही तर साक्षात शिवछत्रपतींचे वारसदार आहात. ज्या शिवछत्रपतींनी पुण्यभूमी सोन्याच्या फाळानं नांगरली, ज्या शिवछत्रपतींनी आपल्या तलवारीचं पाणी शत्रूंना पाजलं, ज्या शिवछत्रपतींच्यासाठी इथल्या शेतकऱ्यानं प्रसंगी नांगराचा फाळ मोडून त्याच्या तलवारी बनवल्या, त्या शेतकऱ्याची हजारो एकर जमीन आज जिल्ह्यामध्ये पाण्यावाचून टाहू फोडत आहे. तुमच्या मंत्रिपदाच्या काळात तुम्ही ज्या कृष्णा खोऱ्याची निर्मिती केली त्यासाठी आग्रही राहिलात, त्या कृष्णा खोऱ्याची यंत्रसामुग्री आज गंजत पडत आहे. येत्या काळात जिल्ह्यातील धरणांचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खेळू द्यात आणि त्यासाठीच महाराज साहेब तुम्ही आता कामाला लागा. साताऱ्याच्या एका बाजूला शिरवळ खंडाळा पिंपरी चिंचवड तर दुसऱ्या बाजूला कोल्हापूरसारखी उद्यमनगरी वेगाने विकसित होत असताना साताऱ्याची MIDC आज मरणासन्न अवस्थेत आहे. इथल्या शेतकऱ्याची मुलं नोकरी धंद्यासाठी मुंबई पुण्याची वाट धरून जात आहेत. हजारो कष्टकरी कामगारांची मुलं आज नोकरी धंद्यासाठी मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणी धाव घेत आहेत. साताऱ्याच्या MIDCला पुन्हा एकदा ऊर्जित अवस्था आणण्यासाठी तुम्ही एखादं IT park इथं आणा. जी गोष्ट उद्योगधंद्यांची तीच गोष्ट साताऱ्याच्या शिक्षणाची. पुणे हे विद्येचं माहेरघर मानलं जातं तर दुसऱ्या बाजूला कराड ही विद्यानगरी म्हणून आता वेगाने उदयास येत आहे. परंतु आजची साताऱ्याची शैक्षणिक अवस्था फार मोठी बिकट झालेली आहे.
ज्या रयत शिक्षण संस्थेच्या नावानं सातारा ओळखला जातो त्या रयत शिक्षण संस्थेला आपल्या पूर्वजांनी फार मोठी जमीन देऊन आपलं दातृत्व सिद्ध केलेलं आहे. त्यानंतर या रयत शिक्षण संस्थेव्यतिरिक्त एकही मोठी शिक्षण संस्था आज साताऱ्यामध्ये नाही आहे. इथल्या कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची, सामान्यांची मुलं आज शिक्षणासाठी पुणे, मुंबई, कोल्हापूर या ठिकाणी जावं लागतंय. साताऱ्याची ही शैक्षणिक पिछेहाट थांबवण्यासाठी दर्जेदार शिक्षण संस्था साताऱ्यामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करा. इथल्या शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलांनी पुन्हा एकदा साताऱ्यातली शिक्षण संस्थांचे कॅम्पस बहरून जाऊ द्या. यासाठी राजे तुम्ही एकदा कामाला लागा. सातारा ही स्वराज्याच्या छत्रपतींची राजधानी. त्यांच्या पराक्रमाची साक्ष देत जिल्ह्यामध्ये आजही अनेक गडकोट अतिशय भग्नावस्थेत उभे आहेत. कास, बामनोली, ठोसेघर, पाचगणी, महाबळेश्वर, वाई यासारखी इथली पर्यटन स्थळं जगभरातल्या पर्यटकांना भुरळ पाडण्यात यशस्वी झालेली आहेत. परंतु आजही म्हणावासा पर्यटनाचा ओघ या पर्यटन स्थळाकडे येत नाहीये. या सर्व पर्यटन स्थळांचा विकास करण्यासाठी तुम्ही नक्कीच लक्ष द्या. केवळ साताऱ्याचा ग्रेड सेपरेटर ज्या पद्धतीनं तुम्ही विकसित केलेला आहात त्याच पद्धतीनं सातारा शहराची कास पाणी पुरवठा योजना ही ज्या पद्धतीनं तुम्ही विकसित केलेली आहे, केवळ तेवढ्यावरच न थांबता राजे तुम्ही आता कामाला लागा. ज्या शिवछत्रपतींनी स्वराज्यातल्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लागणार नाही याची डोळ्यात तेल घालून काळजी घेतली, त्याच शिवछत्रपतींच्या जिल्ह्यात आज शेकडो एकर भूमी हडपणारे भूमाफिया तयार झालेले आहेत. हजारो एकर नदीपात्र ओरबाडून आपली तुंबडी भरणारे वाळू माफिया तयार झालेले आहेत. अवैध धंदेवाल्यांची तर या ठिकाणी मांदियाळी उभी आहे. या सगळ्यांच्याकडे राजे तुम्हीच लक्ष द्या. राजे, तुमची कॉलर उडवण्याची स्टाईल तर सर्वात हटकेच. खुद्द शरद पवारांनाही त्या स्टाईलचा मोह आवरता आला नाही. परंतु आता नुसती कॉलर उडवून चालणार नाही, तर ज्या मतदारांनी तुम्हाला लोकसभेमध्ये मतदान केलंय त्यांची कॉलर आता कशी ताठ होईल याकडेही जरा लक्ष द्या. राजे, आता कामाला लागा.